अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. काही ठिकाणी गणपती बाप्पा दीड दिवसाचा असतो, तर काही घरात पाच दिवसाचा असतो, तर काही घरात अनंत चतुर्दशीपर्यंत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची कुठली सेवा करायची आहे अनंत चतुर्दशीपर्यंत, भले तुमच्याकडे दीड दिवसाचा गणपती असो किंवा अगदी तुमच्याकडे म्हणजे संपूर्ण अनंत चतुर्दशीपर्यंत असो, तरी सुद्धा तुम्हाला ही सेवा सेवा करायची आहे. आणि मेन म्हणजे उद्या श्रीपाद श्रीवल्लभ जयंती सुद्धा आहे, ती सुद्धा कशी साजरी करावी त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी गणपती बाप्पा उद्या प्रत्येकाच्या घरात विराजमान होणार आहे. <clears throat> काही कारणांनी बऱ्याच घरात दीड दिवसाचा गणपती बाप्पा असतो, कारण अर्थात दोघं पण नवरा बायको काम करत असतात आणि त्याच्यामुळे देवाची सेवा करण्या इतका त्यांना वेळ नसावा म्हणून ते दीड दिवसाचा गणपती धरता म्हणजे बसवता. आणि काही घरात असं असतं की ती एक प्रथा आहे जी ते आता कंटिन्यू करत आहे. बघा, गण गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. अगदी तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता. उद्यापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्हाला काय करायचं, एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची. बघा, तीन जेव्हा काड्या घेतो तेव्हा एक दुर्वा बनते, सगळ्यांना माहिती आहे. अशा तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे. त्याचा असं एक गाठण बांधायची, बंच करायची, म्हणजे तो दुर्वा एक छान पद्धतीने दिसेल. आणि काय करायचं, त्या दुर्वाचा जो वरचा भाग आहे ना, शेंडा नाही वरचा भाग, तर माझ्याकडे दुर्वा नाहीये, तर जो दुर्वाचा वरचा भाग आहे ना त्याला ओली हळद लावायची. आता ओली हळद लावणं म्हणजेच काय, जी आपल्या घरात आपण हळद कुंकूची हळद असतो ना, ती थोडीशी ओली करायची आणि ती तुम्हाला त्याच्यावर थोडीशी लावायची आहे, जो वरचा भाग आहे तो, तर ती त्याला लावायची. आणि तुम्हाला काय करायचं आहे, गणपती अथर्व शीर्षमचे अकरा तुम्हाला आवर्तन करायचे आहे. आता काय करायचं तुम्हाला सांगते, संकल्पयुक्त ही सेवा करायची आणि ट आणि टचवूड खूप तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच. आणि जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल, याचं मी <coughs> स्वतः शाश्वती घेते, कारण मला पण त्याचा अनुभव आलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वा हातात घ्यायच्या आणि गणपती अथर्व शीर्षम अतिशय प्रभावी सेवा गणपती बाप्पाची. गणपती अथर्व शीर्षम तुम्ही म्हणायचं आहे, ताई आम्हाला वाचता नाहीत किंवा आम्ही म्हणू नाही शकत, कारण ते संस्कृत आहे. बघा, एखादा शब्द चुकला तर देव लगेच शिक्षा देणार आहे का? नाही. संस्कृतमध्ये आहे ते थोडंसं अडचण होईल, पण तुम्ही ऐका. <coughs> ज्यांना वाचता नाही येत त्यांनी युट्यूबला लावून द्यावं आणि त्याच्याबरोबर तुम्ही म्हणावं. रोज तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. बघा, आपण जेव्हा स्वामी चरित्र सारामृताची पाठ करत असतो तेव्हा तसंच गणपती अथर्व शीर्षमचे आवर्तन करायचे असतात. तर गणपती बाप्पांचं असं असतं की तुम्हाला अकरा आवर्तन करायचे आहे. अकरा आवर्तन करणं म्हणजेच काय, अनंत चतुर्दशी पर्यंत तुम्हाला अकरा वेळा श्री गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे.
बघा, अकराव्या दिवशी जेव्हा तुम्ही पठण कराल तेव्हा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. आता ताई आम्हाला अकरा दिवस करणं शक्य होत नाही, कारण मध्ये आधी मासिक धर्म येतो. तर का आता प्रत्येकाला आपापल्या मासिक धर्माची तारीख माहिती असते. मग तुम्ही काय करायचं, सर्वप्रथम पहिल्या दिवशी संकल्प करावा, गणपती बाप्पांना प्रार्थना करावी की माझ्या मनातल्या इच्छा ज्या काही आहेत त्या त्या पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करावी आणि नक्कीच तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करावी. आता मासिक धर्म आता आपल्याला माहिती असतं की इतके दिवस माझा मासिक धर्म आहे किंवा ताई मी गावाला जा, जा, जाणार आहे तर गावाला करू शकता का? होय, तुम्ही गावाला पण करू शकता, काहीच अडचण नाही. तुम्ही जिथे जाणार आहे तिथे तुम्ही सेवा करा. काय करायचं आहे, जसं तुम्हाला मी सांगितलं की अकरा आवर्तनं तुमच्या हातात ते दुर्वा ठेवायची, अकरा वेळा श्री गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आणि ती दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणांवर अर्पण करायची आणि तुमच्या मनातल्या इच्छा बोलायच्या. आता ताई आम्हाला गणपती अथर्व शीर्षम अगदी येणारच नाही, मग काय करायचं, तुम्ही पठण करू शकता किंवा गणपती स्तोत्रम. आता ज्यांना गणपती अथर्व शीर्षम अगदी येणारच नाही आहे त्यांनी अकरा वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. आणि ज्यांना येतं तर त्यांनी सुद्धा अकरा वेळा म्हणायचं. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा अनंत चतुर्दशी आहे तेव्हा नक्कीच तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. आता जेव्हा तुम्ही सुरुवात करणार, कोणी जर पाच दिवसाचं करणार असेल तर पाचव्या दिवशी तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी सामूहिक अथर्व शीर्षमचं पठण केलं जातं. जर तुमच्या जवळपास जर असेल ना तर आवर्जून जा. पुण्यात पण असतं, म्हणजे आता आमच्याकडे तर नाही आहे पण केंद्रात पण अथर्व शीर्षमचं आवर्तन घेतली जातात. तुमच्याकडे असेल तर नक्कीच सामूहिक सेवेमध्ये भाग घ्या किंवा नाही शक्य तर तुम्ही घरातही करू शकता. खूप सुंदर अशी सेवा आहे, ती प्रत्येकाने करावी आणि याने मनातल्या इच्छा पूर्ण होतातच होतात. ज्यांना गणपती बाप्पांची एकशे वीस दिवसाची सेवा करायची आहे, गण मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्या मंत्राची जी आपली एकशे वीस दिवसांची सेवा आहे, ज्यांना करायचं आहे ते नक्कीच करू शकता. त्याचा सुद्धा खूप सुंदर आणि प्रभावी अनुभव आहे. अगदी तुम्ही उद्यापासून सुद्धा त्या एकशे वीस दिवसाच्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आता उद्या आहे श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंती. तुम्हाला माहिती आहे की श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म चित्रा नक्षत्रावर झाला आहे आणि चित्रा नक्षत्र महिन्यातून एकदाच येतं आणि जे उद्या आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचा पहिला अवतार. श्रीपाद श्रीवल्लभ यांचं जन्म ठिकाण आहे पिठापुरम आणि त्यांची कर्मभूमी आहे कुरवपूर. आता याचंच अवचित्त साधून तुम्हाला उद्या गुरुचरित्रातला पाचवा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. अर्थात आता तुम्ही म्हणाल उद्या लई कामं आहे, सगळ्यांच्या घरात आहे, पण उद्या तुम्हाला अगदी दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी पहाटे उठून जरी पठण केलं तरी चालतं, फक्त दत्त सेवा दुपारी बारा ते साडेबारा मध्ये तुम्हाला करायची नाही आहे, नंतर तुम्ही कधीही पठण करू शकता.
काहीच नाही, अध्याय पाचवा तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्यानंतर तुम्हाला बघा चित्रा नक्षत्रावर बऱ्याच वेळा असं पाहिलं गेलं आहे की चित्रा नक्षत्रावर जो कोणी औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालतं त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच होतात. मग तुम्हाला याचंच अवचित्त साधून उद्या चित्रा नक्षत्र असल्यामुळे तुम्हाला उद्या जे काही औदुंबरचं झाड आहे, अगदी तुमच्या घराजवळ असेल, केंद्रात जाता असेल तर तिकडे जाणार, तर मठात, केंद्रात, मंदिरात कुठे पण जाऊन करू शकता, किंवा जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, <coughs> एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. बघा औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा इतकी उच्च कोटीची सेवा आहे, असे डोळ्यांनी अनुभव घेतलेले आहे की काही मावशी आहे ज्यांना एक पाऊल चालता नाही येत आणि त्यांनी औदुंबर वृक्षाची सेवा म्हणजे सुरुवातीला एकच त्यांनी प्रदक्षिणा घातली, नंतर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग दोन प्रदक्षिणा घालत गेल्या आणि आज त्या मावशी ठणठणीत आहे आणि आज त्या एकशे आठ प्रदक्षिणा घालतात. औदुंबर वृक्षाची महती खूप आहे आणि तुमच्याकडे जर औदुंबर वृक्ष असेल तर नक्कीच तुम्ही ती सेवा करायला पाहिजे. तुम्हाला काय करायचं, एकशे आठ प्रदक्षिणा घालावा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. ज्यांना हे करणं शक्य नाही होत ना त्यांनी काय करायचं, अकरा प्रदक्षिणा घाला किंवा एकवीस घाला, एकावन्न घाला, तुम्हाला जसं जमेल तसं. आता ताई एकशे आठ प्रदक्षिणा कशा घालायच्या, तर आपण माळ जसं जप करतो ना, एक प्रदक्षिणा घातली की एक मणी खाली घ्यायचा, दुसरी प्रदक्षिणा घातली की दुसरा मणी खाली घ्यायचा, या पद्धतीने. बघा आता उद्या खूप गडबड आहे, माझं काम आहे तो तुम्हाला सांगणं, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. बघा सिद्ध मंगल पादुका पूजन याच्याबद्दल सगळ्यांनी ऐकलं आणि खूप भाग्यवान लोक आहे जे सिद्ध मंगल पादुका पूजन करत असतात, पण वेळेअभावी, पैशा अभावी आपण एवढं सगळं करू शकत नाही. आणि जर तुमच्याकडनं झाले असेल तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात, पण ज्यांच्याकडनं नाही झाले ना, तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये सिद्ध मंगल स्तोत्रम हे पठण करा, याचा खूप प्रभावी अनुभव आहे. सिद्ध मंगल स्तोत्रम आयुष्यात सगळं चांगलं घडावं, सगळं मंगलदायी घडावं म्हणून सिद्ध मंगल स्तोत्रमचं पठण करायचं असतं. सिद्ध मंगल स्तोत्रम याच्यात श्रीपाद श्रीवल्लभांच्या आई, वडील, आत्या, काका यांचा सगळ्यांचा उल्लेख केला आहे. खूप सुंदर आहे श्रीपाद श्रीवल्लभ. उद्या त्याचे आवर्तन म्हणजे ते तुम्हाला एकदा पठण करा किंवा पाच वेळा करा, अकरा वेळा करा, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचं सुद्धा आवर्तन घेऊ शकता. नसेल तर एकदा तरी पठण केलं तरी चालेल. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात या मंत्राचा आपण अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा तुम्ही मंत्र जप करू शकता. बघा महिलांनो, माझं काम आहे तुम्हाला सांगणं, मी तुमचं चांगलंही करू शकत नाही आणि मी तुमचं वाईटही करू शकत नाही. करता करविता सगळं महाराज आहे. आपल्याकडनं जेवढी सेवा होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे गण गणपती बाप्पा उद्या येणार आहे आणि सगळीकडे खूप जास्त लगबग आहे, पण जेवढं जमेल ना तेवढं नक्कीच करण्याचा प्रयत्न करा.
आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.